हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Attachment. Attachmentचा मराठीत अर्थ बांधणी, जोडणी, जोड, जोडयंत्र, जप्ती, प्रेम, जिव्हाळा, ओढ, ममत्व, गुंतवणूक, जोडमजकूर किंवा अनुषंग होत आहे. Attachmentला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She has a great attachment to her brother. दुसरा वाक्य आहे, I will email the documents as an attachment. तिसरा वाक्य आहे, Many workers have little attachment to their companies. चौथा वाक्य आहे, I wasn't able to open that attachment. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.